बोला मित्रांनो, झालं का जेवण? सांगा, लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, सांगा जेवण झालं का? बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं? जेवण झालं का? बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कमेंट करा. जेवण गिवण झालं का सांगा. बोला.
काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण गिवण झालं का सांगा. बोला, काय चाललं काय नाही. आपले पवार दादा आलेले. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक करा भाऊ चॅनलला. जेवण झालं का? काय मेनू होता आज सांगा. बोला सर्वांनी. बोला, काय चाललं भाऊ पवार दादा? ओ पवार दादा, काय चाललं? जेवण झालं का भाऊ? बोला, काय म्हणता? आपले पवन कांदे बाबा, अरे पवन कांदे शेतकरी दादा, नमस्कार भाऊ. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद पवन भाऊ. जेवण झालं, घरी आहे. हो का, धन्यवाद. मग पवन भाऊ, जेवण झालं तुमचं सांगा कमेंटमध्ये. जेवण झालं का पवन भाऊ तुमचं सांगा. जेवण झालं? हो, माझं झालं भाऊ, तुमचं झालं का सांगा. जेवण तुमचं झालं का भाऊ? काय मेनू होता? झालं, बरं, ओके ओके भाऊ, ओके. मग भाऊ काय म्हणता? पवन दादा, पवार दादा, बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. भाजी कशाची भाजी?
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण झालं का भाऊ? जेवण झालं माझं भाऊ, तुमचं झालं का? बोला, काय म्हणता दादा? लाईक करा. तुमचं जेवण झालं का सांगा. बोला, जेवण झालं का तुमचं? सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चालले काय नाही सांगा. ओके ओके भाऊ, लाईक करा ना भाऊ, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. योगेश भाऊ नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला, जेवण झालं का भाऊ तुमचं? जेवण झालं का भाऊ सांगा कमेंटमध्ये. अप्पा भाऊ नमस्कार. आप्पा भाऊ नमस्कार केलं तुम्हाला त्यांनी. आणि शेतकरी दादा नमस्कार. त्यांचं शेतकरी दादांचं नाव पवन कायंदे भाऊ, पवन कायंदे त्यांचं नाव. आणि आपले दादा म्हणतात 3 नंबर लाईक डन. धन्यवाद भाऊ. भाऊ नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सब करा. आपले भाऊ म्हणतात रमेश भाऊ नमस्कार. नमस्कार नमस्कार. बोला, वरती 3 लाईक आलेले आहे. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला, वरती तिघ जण आलेले, लाईक करा. शेतकरी राजा बोला. शेतकरी राजा संघ कोण नाही? शेतकरी राजा तुमचं नाव आहे, चॅनलचं नाव आहे भाऊ. बोला मित्रांनो, जेवण घेवण झाले का सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नाही भाऊ, ओके, नाही का? ठीक आहे, ठीक आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. भाऊ व्हिडिओ टाकतो मी, भाऊ व्हिडिओ टाकतो मी. व्हिडिओ टाकत नाही का भाऊ? टाकतो भाऊ, व्हिडिओ टाकतो मी. माझे दररोज व्हिडिओ चालतेत. मी व्हिडिओ टाकतो भाऊ, बगर व्हिडिओचा हे करत नाही मी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. वरती दोघ जण आलेले. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला.
हा, घरीच आहे मी. घरीच आहे, घरीच आहे, घरीच आहे भाऊ. जेवण झालं, अंग टाकलं, चला म्हणलं. बोला. काय चाललं, काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो.